Dhamangaon कृषी उत्पन्न बाजार समिती येथे शेतकऱ्याच्या नाही व्यापाऱ्याचा माल काही प्रमाणात ओला झाला. मात्र सुरू असलेल्या नवीन शेडमध्ये व्यापाऱ्यांनी त्यांच्या जबाबदारीवर माल ठेवला होता. अचानक आलेल्या पावसामुळे काही प्रमाणात माल ओला झाला, परंतु ही जबाबदारी व्यापाऱ्यांची असते. शेतकऱ्यांचे यामध्ये कुठेही नुकसान झाले नाही व कुठल्याही प्रकारची त्यांची तक्रार नाही. आम्हालाही शेतकऱ्यांची काळजी आहे, असे प्रसार माध्यमांना Dhamangaon कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती कविता श्रीकांत गावंडे यांनी सांगितले आहे. बंद पडलेले कृषी उत्पन्न बाजारातील कामे आम्ही सुरू केले तर उत्तमरित्या आमचे बाजार समितीचे काम सुरू आहे. मात्र विरोधकांना हे पाहिल्या जात नाही व नको ते आरोप करत राहतात. मात्र आम्ही प्रामाणिकपणे काम करत असून कुठल्याही चौकशीला उत्तर द्यायला तयार असल्याचे त्यांनी सांगितले.
मी सौ कविता श्रीकांत गावंडे, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती, Dhamangaon रेल्वे. पंधरा तारखेला अचानक आलेल्या पावसामुळे शेतकऱ्याच्या मालाचे नुकसान झाल्याचा खोटा आरोप राजकीय द्वेषापोटी श्री ठाकूर यांनी करून कृषी उत्पन्न बाजार समितीची बदनामी केली. पहिली गोष्ट म्हणजे एकाही शेतकऱ्याच्या शेतमालाचे नुकसान झालेले नाही. एकाही शेतकऱ्याची बाजार समितीकडे किंवा शासनाकडे कोणतीही तक्रार नाही. जो व्हिडिओ आपण बघितला त्या शेडचे काम चालू आहे. त्यामुळे तेथे असलेल्या व्यापाऱ्यांचा शेतमाल थोड्या प्रमाणात ओला झाला. ती स्वतः त्यांची जबाबदारी असते. बाजार समितीचे काम उत्तम प्रकारे चालू आहे. याचा पुरावा वर्धा व यवतमाळ जिल्ह्यातून शेतकऱ्याचे शेतकऱ्या माल आपल्या बाजार समितीमध्ये येतो. Dhamangaon बाजार समितीवर सर्व परिसरातील शेतकऱ्यांचा विश्वास आहे. एक अभिमानाची गोष्ट म्हणजे राज्यातून तीनशे पाच बाजार समितीमधून Dhamangaon बाजार समितीला अठरावा नंबर मिळाला आहे. आजपर्यंतचे उत्पन्नाचे सर्व रेकॉर्ड तोडून बाजार समितीने चार कोटी रुपयाचा आकडा गाठला आहे. या उलट मागच्या पाच वर्षाच्या काळात बंद पडलेली कामेसुद्धा मी व माझ्या सर्व संचालक मंडळांनी चालू केली आहे. सर्व कामे ही अंदाजपत्रकाप्रमाणे चालू आहे. मी सभापती झाल्यापासून त्यांच्या सारख्या खोट्या तक्रारी चालू आहे. कोणत्याही चौकशीला सामोरे जाण्यास, उत्तर देण्यास मी तयार आहे.